सर, काय सांगाल एकंदरीत आज आमदार आपल्या दारी तुम्ही उपक्रम जो राबवलेला आहे, लोकांच्या समस्या तुम्ही ऐकून घेतल्या, त्याचं निवारण देखील केलं, कुठल्या समस्या एकंदरीतच जास्त समोर आल्या?
आज नेहमीप्रमाणे जसं आम्ही सोमवारी बसतो तसं शुक्रवारी पण बसतो आणि अन्य वेळेला माझ्या संपर्क कार्यालयामध्ये मी 10 ते 12 लोकांसाठी उपलब्ध असतो. या आमदार भेटीलाच्या निमित्ताने, संवादाच्या निमित्ताने खूप लोक निरनिराळ्या भागातले, केवळ मतदारसंघातले नाही तर अगदी पालघर बोईसरपासून सुद्धा लोक येतात आणि त्यांच्या समस्यांचं ताबडतोब जेवढं निराकरण करता येईल ते देखील आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा फॉलोअपचा पण ठरवतो. म्हणजे जसं डॉक्टर फॉलोअपची वेळ ठरवत असतो, शेवटी त्यांचं दुखणं असतं. गरीब माणसाला कुठे ना कुठे ताकद देण्याची गरज असते. आमच्यासारख्या माणसाने एक फोन केला, पत्र दिलं तर त्याचं काही वेळेला काम पटकन होऊन पण जातं. आता आज तर उल्लेखनीय काम असं होतं की एका तरुणाला जवळजवळ 4 महिन्याचा पगारच दिला नव्हता त्यांच्या मालकाने आणि त्याच्यामुळे आणि त्याला कुठलाही काही रस्ता पण मिळत नव्हता की काय करावं आपण. पोलीस स्टेशनलाही कंप्लेंट देऊन असं काही या बाबतीमध्ये, कारण हा शेवटी मालक आणि नोकराचा प्रश्न होता. तर मालकाशी सौजन्यतेने सांगितल्यावर मग मालकच स्वतः आमच्या या कार्यालयामध्ये आला, त्याने चेक पण घेतला आणि चेक त्या तरुणाला दिला. अशी काही प्रॉब्लेम जे आहेत ते उपलब्ध आपण असलो तर सुटत असतात आणि त्यामुळे हा केवळ दरबार नाही तर प्रश्न सुटण्याचा हा केंद्र पण आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने याच्यापूर्वी देखील आम्ही देखील स्वतः लोकांना भेटायला जायचो आणि आजही जातो. निरनिराळ्या आमचा जो आमदार भेटीला हा जो उपक्रम आहे, असे 151 उपक्रम आम्ही केल्यामुळे जवळजवळ 45,000 लोकांशी आमचा संवाद झालेला आहे. त्यांच्या संकुलामध्ये जाऊन, त्यांच्या वस्तीमध्ये जाऊन त्यातही त्यांची जे समस्या असतात ते त्या ठिकाणी सांगत असतात. म्हणजे आपल्याकडे लोकांनी यावं आणि आपणही लोकांकडे जावं, यातूनच लोकप्रतिनिधी आणि जनतेचं नातं आणि त्यांची नाळ ही जोडली जाते आणि सामूहिक प्रयत्नातून प्रश्न सुटत असतात.